गिजवणे ग्रामपंचायतीच्या पाच वर्षातील कारभाराच्या सखोल चौकशीच्या मागणीसाठी अखिल भारतीय किसान सभेतर्फे येथील पंचायत समिती कार्यालयासमोर बेमुदत धरणे आंदोलन सुरू आहे आज या आंदोलनाचा पाचवा दिवस आहे अखिल भारतीय किसान सभेचे समन्वयक कॉम्रेड संग्राम सावंत यांच्या नेतृत्वाखाली सागर शिंदे गणेश कळेकर जनार्दन तोडकर यांनी हे आंदोलन सुरू केलंय दरम्यान कक्ष अधिकारी सचिन मगर यांना निवेदन देण्यात आलं गिजवणे ग्रामपंचायतीच्या भ्रष्टाचार अन्याय आणि अधिकारांच्या गैरवापराला नागरिकांमधून संताप व्यक्त होतोय अखिल भारतीय किसान सभेच्या वतीने याला वाचा फोडण्यात चौकशीचा अहवाल द्यावा अशी मागणी निवेदन देऊन करण्यात आली आहे अखिल भारतीय किसान सभेच्या वतीनं ग्रामपंचायत तालुका जिल्हा कोल्हापूर या ग्रामपंचायतीची सखोल चौकशी करावी म्हणून एकोणतीस पत्र गट विकास अधिकारी पंचायत समिती गडिंग कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद कोल्हापूर उपमुख्य कार्यकारी अधिकारी ग्रामपंचायत कोल्हापूर आणि जिल्हाधिकाऱ्यांना या संदर्भातलं निवेदन आम्ही एकोणतीस ऑक्टोबरला दिलं होतं मात्र या मुद्द्यांच्या पातळीवर ठोस कोणती कारवाई आणि अंमलबजावणी गट विकास अधिकारी यांनी केलेली नाही त्यांनी मोगमपणे आम्हाला पत्र देऊन यामध्ये कोणताही दोष नाही असं मोगमपणे पत्र दिलेलं आहे त्यांचे सहकारी या आंदोलनाच्या ठिकाणी येऊन भेट दिलेली आहे त्यांना सविस्तर आम्ही सांगितलेलं आहे जोपर्यंत एक ते चौसष्ट या मुद्द्याची चौकशी होणार नाही तोपर्यंत हे आंदोलन थांबणार नाही आज हे आंदोलन जमावबंदी आचारसंहिता या कायद्याचा भंग न करता भारतीय संविधानाच्या चौकटीत हे आंदोलन चालू आहे आणि या आंदोलनात आम्ही प्रशासनाला इशारा दिलेला आहे आम्ही प्रशासनाला जबाब विचारलेला आहे तुम्हाला राजकीय प्रेशर आहे का तुम्हाला मंत्री महोदयांचं प्रेशर आहे का तुम्हाला आमदार साहेबांचं सा प्रेशर आहे का तुम्हाला पालकमंत्र्यांचं प्रेशर आहे का का या ग्रामपंचायतीची सपोज चौकशी होत ग्रामपंचायतीचे सदस्य व्हॉट्सअप ग्रुपवर असं म्हणतात कि ग्रामपंचायत निर्दोष आहे त्या सगळ्यांना आम्हाला आज सांगायचंय निर्दोष कशी आहे एक मुद्दा सांगतो गेली अनेक वर्ष एकच ग्रामसेवक तुमच्या ग्रामपंचायतीला का पाहिजे तत्कालीन गट विकास अधिकारी मगर साहेब यांनी हाच माणूस त्या गावात का ठेवला असा सवाल आज उपस्थित होत दुसरा मुद्दा जे काही टेंडर प्रक्रिया झाली ही का प्रक्रिया कायदेशीरित्या झाली का त्या प्रक्रियेची सविस्तर चौकशी व्हायला पाहिजे गावामध्ये जे जे कामं झाली ही कामं कायदेशीरित्या कायद्याला धरून झालेले आहेत का गावामधल्या पंधरा टक्के दहा टक्के आणि पाच टक्के मागासवर्गीय निधी व महिला बालकल्याण दहा टक्के निधी पाच टक्के अपंग निधी या निधीचा अनुशेष हा निधी कर गावामध्ये क्रीडांगण आहे या क्रीडांगण बांधलं पाहिजे गावामध्ये अनेक खेळाडू आहेत अनेक या उज्ज्वल अने संपादन केलेलं आहे मात्र गिजवणे ग्रामपंचायतीमध्ये साध क्रीडांगण नाही जिजवणे ग्रामपंचायतीमध्ये नळांच्या चौकशीचा मुद्दा आहे गिजवणे ग्रामपंचायतीमध्ये घरकुलाचा मुद्दा आहे घरकुल हे नोकरीत असलेल्या माणसांना दिलेली आहे याची चौकशी होणार का नाही ग्रामपंचायतीमध्ये तिथले पुढारी सांगतात की आमच्या ग्रामसभा झालेल्या आहेत आज मी अधिकाऱ्यांना एकच सांगितलं जर ग्रामसभा झालेल्या असतील त्याचे फोटो आम्हाला दाखवा झालेल्या ग्रामसभेचे फोटो दाखवा तरच आम्हाला ते मान्य आहे ग्रामपंचायती ग्रामपंचायतीमध्ये येणाऱ्या माणसाची त्या सह्या घ्यायच्या आणि ग्रामसभा झाल्या असं दाखवायचं असा हा कारभार या डिजौरी ग्रामपंचायतीमध्ये सुरू आहे या कारभाराची सखोल चौकशी एक ते चौसष्ट मुद्द्यांची चौकशी झाल्याशिवाय हा लढा थांबणार का हा लढा थांबणार का आज आम्ही आचारसंहितेच जमावबंदीच कायद्याचं पालन करू आज आम्ही चौघेजनिता आंदोलनाला बस केला मी स्वतः संग्राम सावंत जनार्दन तोडकर सागर शिंदे आणि गणेश कळेकर हे चार आंदोलक आज आंदोलन करत आहेत बाकी सर्वजण तुम्ही पाठिंबा द्यायला आलाय ना हे सर्वजण पाठिंबा द्यायला आलेले आहेत काही गावचे आहेत काही बाहेरचे आहेत असे सर्व मंडळी पाठिंबा देत आहेत जर चौकशी समिती नेमून याची चौकशी करत नाही प्रेम हे आंदोलन थांबणार त्यामुळं आज आम्ही प्रशासनालाही सांगितलंय की चौकशी समितीची आम्हाला पत्र द्या आणि चौकशी समिती नेमल्याशिवाय त्या चौकशी समितीमध्ये जे आदिकरें, आहेत त्या अधिकाऱ्यांची नावं त्या चौकशी समितीची मुदत आणि एक ते चौसष्ट मुद्द्यांची सखोल चौकशी केल्याशिवाय हे आंदोलन थांबणार नाही उद्यापासून आम्ही हे आंदोलन मुदत हे आंदोलन करणार आहोत जर प्रशासनानं आज दखल नाही घेतली तर आचारसंहितेच्या काळात जमावबंदीच्या काळात आम्ही हे आंदोलन हे आंदोलन करणार आहोत असा इशारा देतात आणि या सर्व मुद्द्यांच आम्हाला स्पष्टीकरण गट विकास अधिकाऱ्यांनी चौकशी समिती करून अहवाल तयार करायला पाहिजे की यातले मुद्दे बरोबर आहेत का चुकीचे आहेत या सर्व मुद्द्यांची चौकशी झाल्याशिवाय हे आंदोलन आम्ही थांबवणार नाही एवढंच या निमित्ताने सांगतो अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूज ला सबस्क्राईब करा